तर बघा आता जी साडी बघू ती तुम्हाला पन्नास टक्के भेट.
छत्तीसशे ऐंशी आहे, ही अर्ध्या प्राइस मध्ये होऊन जाईल आपल्याला. एकावरती एक फ्री साडी आहे, तीन वरती चार फ्री आहेत, सात वरती दहा फ्री आहेत आणि दहा वरती सोळा फ्री आहेत.
ओके. ओ बापरे, दहा वरती सोळा.
असं ऑफर आहे आपल्याकडे, सोळा फ्री आहेत.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे श्री दीपक साडीमध्ये पनवेलमध्ये आणि पुन्हा आलेलो आहे आपण साडीचा व्लॉग करायला. आता खूप छान छान ऑफर आहे, त्या कोणकोणत्या ऑफर आहे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या शॉपला तुम्हाला ह्या वेळेला काय काय भेटणार आहे, किती टक्के डिस्काउंट आहे आणि कोणत्या कोणत्या साड्यांवर आहे. तर ताई तुम्ही आधी पुन्हा एकदा आम्हाला सांगून द्या पत्ता वगैरे आणि काय काय ऑफर कुठं कुठं आहे.
नमस्कार मंडळी, श्री दीपक साडीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या आपल्याकडे लागलाय पन्नास टक्के ऑफर. हे कापड ओल्ड पनवेल कापड बाजारमध्ये आहे.
ओके, आणि आता ऑफर तुम्ही जी सांगतायत ह्या सेक्शनला आहे.
हा, ही पूर्ण लाईन मध्ये पन्नास टक्केच ऑफ आहे.
एंट्री केल्यानंतर तुम्हाला जी ही साईड ही साईड आहे तर ह्या साईडला पन्नास टक्के, तर पन्नास टक्के ऑफर आहे, ते लाभ नक्की घ्या.
स्टार्टिंग ना पन्नास टक्के ऑफ.
तर ह्या सगळ्या साड्यांवरती किंवा ह्या सेक्शनवरती पन्नास टक्के डिस्काउंट आहे. तर किती तारखेपर्यंत असेल?
ते काय नाही, लिमिटेडच, अजून डेट काय फिक्स नाही.
ओके, पण लवकर या आणि घेऊन जा. तर आम्हाला साड्या दाखवा कोणत्या कोणत्या आहेत पन्नास टक्के डिस्काउंट.
ओके, हे पूर्ण पन्नास टक्केच आहे. हा पूर्ण लाईन पन्नास टक्केचीच आहे, स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत.
ओके ओके, त्यातले आम्हाला काहीतरी कलर दाखवा.
पैठणीवरती पण आहे तुम्हाला हे ऑफर, पन्नास टक्के ऑफ राहणार आहे.
वाव, ही कोणती पैठणी येते?
ही सेमी सिल्क पैठणी आहे, हे पहा ब्लाऊज पीस.
सुंदर. तर बघा पन्नास टक्के ऑफर आहे आणि याची प्राइस अंदाजे तरी किती असावी?
याची प्राइस आहे पाच हजार सहाशे. ही तुम्हाला अर्ध्या प्राइस मध्ये मिळून जाईल,
तर बघा आता जी साडी बघू ती तुम्हाला पन्नास टक्के भेटणार आहे.
डायरेक्ट अर्धी प्राइस होते याच्यावर. हे बघा, फुल बुट्टी येणार साडीला अशी.
मस्त बघा, आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे, ग्रीन आहे, लग्नाचे सीझन आहे, त्यासाठी आधीच घेऊन ठेवा.
ही फॅन्सी मध्ये पण आहे, ही तीन हजार चाळीसची आहे, ही आपल्याला डायरेक्ट पंधराशे वीस मध्ये मिळून जाईल.
वाव, वर्कच्या लेसच्या ज्या पण साड्या फॅन्सी आहे, पार्टी वेअरच्या आहे,
ही कॉपर वर्क मध्ये आहे, छान एम्ब्रॉयडरी वर्क.
तर सुंदर ही सुद्धा आहे पन्नास टक्के.
ही कांजीवरम सॉफ्ट सिल्क,
वाव, एक काठाची पाहिली, एक वर्कची पाहिली, एक साऊथची पाहिली.
ही सुद्धा ऑफर मध्येच आहे पन्नास टक्के मध्ये.
तर आहे ही कितीला?
ही आहे आपल्याला छत्तीसशे ऐंशी आहे, ही अर्ध्या प्राइस मध्ये होऊन जाईल आपल्याला.
बघा की सुंदर काठापदराची साडी पन्नास टक्के डिस्काउंट.
विथ सिरोसी वर्क आहे याला.
आणि आता तुम्ही हे जे साड्यांचे डोंगर बघताय आणि ह्या सेक्शनला त्या सेक्शनला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. आणि हा जो सेक्शन बघतो आहे तर तो सेक्शन आपल्याला भेटणार आहे एकावर एक फ्री, किंवा जे आहे ते आपल्याला ताई सांगणार आहे. आम्हाला सांगा फटाफट.
एकावरती एक फ्री साडी आहे, तीन वरती चार फ्री आहेत, सात वरती दहा फ्री आहेत आणि दहा वरती सोळा फ्री आहेत.
ओके. ओ बापरे, दहा वरती सोळा.
असं ऑफर आहे आपल्याकडे, सोळा फ्री आहेत.
तर तुम्ही एक काय घ्यायला येताय या, आणि जितके तुम्हाला घ्यायचे आहे, कितीवर किती फ्री घ्यायचे आहे तर ते तुम्हाला इथं पण लिहिलेलं आहे, इथं तुम्हाला दिसेल.
हे कसं आहे ना, जेवढ्या क्वांटिटी घेणार तुम्ही तशी प्रत्येक साडी स्वस्त होत जाते.
ओके. आणि कोणाला समजा आता ही आवडली तर ह्याच किमतीची दुसरी भेटेल.
जसं एक वर एक घेतले, हा हो, असं आहे की ही जर आता नऊशे वीस ची घेतोय तर आपल्याला यातलीच दुसरी फ्री घ्यावं लागेल, असं आहे.
ओके ओके, यातलीच घ्यावी लागेल. तर बघा तुम्हाला यातल्या तुम्हाला चॉईस ज्या करायच्या आहेत त्याच तुम्हाला भेटतील फ्रीमध्ये.
हो, यातलीच. हो, जशी ही सातशे वीस आहे ते इकडे
तर ही आम्हाला एक दाखवा, म्हणजे प्रेक्षकांना समजेल, सगळ्यांना समजेल की कशी साडी आहे.
हे बघा, मस्त छान प्रिंट मध्ये विथ वर्क आहे याला.
मग ती साडी कोणतीही असू शकते, हा, म्हणजे लाईट वेट असेल, काठाची असेल किंवा जी पण असेल ती तुम्हाला बघा इथं सगळ्या साड्या दिसत आहे.
हा सातशे वीस चा राहतो.
आता आपण आलेलो त्यांच्या वरच्या सेक्शनला, पण त्या सेक्शनमध्ये तुम्हाला ह्या वेळेला खूपच वेगवेगळ्या साड्या पाहायला भेटणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता आपण ह्या कोणत्या बघतोय ताई?
हे कॉटनचे व्हरायटीज आहेत. ते कॉटन मध्ये यावेळेस आपल्याला खूप डिझाईन आलेत आपल्याकडे.
ओके,
हे पहा, रंग वगैरे पण छान आहेत याचे.
खूप सुंदर वाटतंय. आणि त्याची असं अंदाज प्राइस कशी असेल?
हे दोन अडीच स्टार्टिंग, जसं आपण मागच्या वेळेस पटोलामध्ये आणलं होतं तसं आता यावेळेस आपण कॉटन मध्ये विथ एम्ब्रॉयडरी वर्क आहे याला. ही बॉर्डर येईल छानशी आपल्याला.
ओके, काही प्लेन पण आहे, काही वर्क पण आहे.
हो हो
तर एक ओपन आपण बघू, कारण कॉटनच्या ओपन जास्त करता येत नाही, घडी मोडून जाते, पण खूप सुंदर दिसते.
हो,
आणि आपल्या नेहमीप्रमाणे मी सांगत असते की येल्लो साडी तुम्हाला फंक्शनला पाहिजे असेल, हल्दीला पाहिजे असेल तर ह्यामध्ये पण आहे कॉटनमध्ये.
याला कशाला आपण येल्लो पण नाही प्रॉपर म्हणू, हे लेमन शेड मध्ये छान आहे एकदम असं.
हा लेमन आहे, लेमन.
हे पहा,
हा बघा लेमन मध्ये. आणि प्राइस काय सांगितली?
प्राइस अठ्ठावीसशे वगैरे. हा, प्रत्येक रेंज मध्ये आहेत ते, असं काही नाही.
अठ्ठावीसशेच्या. आणि आपण जर डिस्काउंट पाहिला तो आपण खालच्या सेक्शनला पाहिलेला आहे, इथं नाहीये, खालच्या सेक्शनला थोडा कमी आहे
इथे आपल्याकडे आहे पण थोडंफार इथे पण आहे. हा बघा, हे आहे सॉफ्ट सिल्क मध्ये पेस्टल कलर मध्ये.
सॉफ्ट सिल्क मध्ये.
हा, पेस्टल कलर आहे.
आणि नवीन याच्यात आलेली आहे,
हा, नवीन हे लग्नांसाठी आता छान आहेत हे साड्या, एकदम जास्त डार्क कलर सुद्धा नाहीत, मीडियम शेड मध्ये आहेत हे सगळे.
वाव, बघा पेस्टल मध्येच आहे आणि आणि सुंदर साडी बघा.
हे पहा विथ वर्क आहे याला.
आणि ही वेगळी आणि ती त्या साईडची वेगळी ना.
हो हो हे
तर बघा अशी दिसेल. ही किती रेंज पर्यंत आहे?
ही चार पाच दोन पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. बाकी तुम्ही हो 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 वर्क नुसार प्लस कपड्यानुसार.
ओके, ते सगळे वर्क नुसार. आणि ही अजून एक वेगळी आहे का ही?
हो हे बघा ही त्यातलीच आहे. हे दोन पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
ओके, आणि त्याला काहीतरी वेगळंच लुक आलेलं आहे साडीला.
हो आणि डिस्काउंट होणार आहे ह्यांच्यात अजून, असं नाही की हे आपण फक्त लेबल सांगतोय.
बघा हे कटवर्क मध्ये आलेली आहे.
हे पहा
आपण कसं दरवेळेला बघतो स्ट्रेट असते, पण ह्या किती दोन एकवीस एकवीसशे मध्ये.
आणि ही फक्त दोन एकवीसशे मध्ये आहे, एकवीसशे मध्ये. हा आणि अजून डिस्काउंट होणार आहे याच्यात.
तर बघा अशा छान छान साड्या जर घ्यायच्या असतील, डिस्काउंट सगळीचकडे आहे, खाली तर आहे, वर पण थोडक्यात आहे. या आणि छान छान साड्या घेऊन जा.
ही सॉफ्ट सिल्क कांजीवरम आहे. हे आरी वर्क मध्ये ब्लाऊज आलेला आपल्याला.
ओके, आपण दरवेळेला ऑर्डर देतो किंवा करून आणतो तर आपल्याला खूप सुंदर सुंदर वर्कचे बघा ब्लाऊज विथ ब्लाऊजवाल्या साड्या पाहायला भेटताय. आणि किती प्राइस पर्यंत आहे या?
हे चार पासून स्टार्टिंग आहे आपल्याला. विदाउट वर्क आपण जर घेतलात तर तीन पासून पण आहेत, पण हे कसं आरी वर्क कसे, हा हे आरी वर्क मध्ये आहे.
हा हा आरी वर्कचं ब्लाऊज आहे.
हे पहा हा पदर येईल असा भरलेला आपल्याला. ही फुल साडीला अशी बुट्टी येईल आपल्याला.
ओके, मध्ये पूर्ण छान.
हो हो आणि असे हे आरी वर्क भरलेलं येणार.
आणि आता असेच ब्लाऊज कोणत्याही साडीवर निघालेले आहेत तर ह्या साडीवर तुम्हाला भेटणार आहे. बघा तुम्हाला वर्कसाठी कुठं शोधायची गरज नाही, तुमच्या साईजनुसार शिवा, हातावरती पाठीवरती डिझाईन.
हे बघा फुल वर्क आहे ब्लाऊजला. हे पहा
जवळून बघा, हे आरी वर्क आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला डार्क लाईट दोन्ही शेड आहेत. आपण नंतर कलर दाखवून देऊया.
हा इथं आल्यावरती भरपूर पाहायला भेटतात, आपण थोडक्यात दाखवतोय व्हिडिओमध्ये.
हे बघा हो भरपूर. हे बघा हे ऑफ व्हाईट मध्ये असा लाईट कलर येईल आपल्याला,
आणि यामध्ये थोडे झिरो स्टोनचं आहे वर्क आणि यात पण आरी वर्क आहे.
आरी वर्कच आहे.
लाईट कलर मध्ये पण आहे, डार्क कलर मध्ये पण आहे. दिसेल हे असं सुंदर
आणि हे बघा हे एवढे असे याच्यात कलर पण आहेत.
कलर आहे, भरपूर कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे, सेल्फ मध्ये पण आहे.
हे
आता आपल्याला खूप सुंदर सुंदर जे कलर दिसत आहेत त्याचे एक वेगळंच नाव आहे. काय नाव आहे ताई याचं?
हे सिल्क मध्ये आहे, झुमका पॅटर्न मध्ये आलंय लग्नांसाठी.
झुमका. ओके, इथं झुमका काय आहे बघा, हे झुमका बघा, याच्यावरून नाव पडलंय. या साडीवरती जी डिझाईन दिसते बघा, ही
हे बघ हे पहा
ही झुमका, जे कानातले झुमके असतात त्यावरून त्याचं नाव आहे.
हम्म
काय क्यूट आणि काय सुंदर साडी दिसते आता तुमच्या लग्नाच्या सीझन मध्ये
फुल आहे. हे जे प्रिंट आहे हे फुल आहे याला, आणि जरीची प्रिंट आहे ही पूर्ण भर पदर आहे ही.
खूपच मस्त आहे. तरी किती रेंज पर्यंत आहे?
ही तुम्हाला एकोणतीसशे अठ्ठावीसशे अशा रेंज मध्ये.
तीन हजारच्या आत.
हो त्याच्यात पॅटर्न चेंज राहणार, पण अजून व्हरायटी आहे याच्यामध्ये.
हो हो, मधली पण डिझाईन वेगळी राहील.
हो बावीसशे तेवीसशे मध्ये पण आहेत या, कलर पण आहे त्याच्यात.
आणि मस्त मस्त कलर बघू शकतात, किती मस्त कलर आहे. तुम्हाला जे कलर आवडतील ते इथं आल्यावर भेटतील. अजून आहेत ते तुम्हाला आल्यावरती पाहायला भेटतील.
ही फॅन्सी साडीमध्ये आणली आपण आता. ही सिक-, फुल सिक्वेन्स साडी आहे.
खूपच वेगळी दिसते,
हो, फुल आणि फुल सिक्वेन्स आहे, एकदम छान. आणि वर्क पण असं सुंदर आहे, धागा वर्क आहे हा, चिपकवलेला पण नाही, धागा वर्क आहे.
पूर्ण मस्त छान छान काठ, मोठे मोठे काठ. ओके, आणि बघा तुम्हाला थोडं जवळून दाखवते.
हा,
तुम्ही इथं येणार तर त्यावेळेला तुम्हाला अजून छान छान कलर पाहायला भेटतील. एक इतकी लाईट वेट वाटते ही साडी.
पूर्ण कलर पेस्टल आहे त्याला पण.
आपण आता जेवढ्याही साड्या बघितलेल्या आहेत त्या सगळ्या नवीन आलेल्या आहेत. आता जे सीझन येत आहेत, लग्न असो किंवा कोणतेही फंक्शन असो वर्षभरासाठी, तर अशा साड्या आलेल्या आहेत. तुम्हाला जर कोणतीही साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला इथं आल्यावरती इथले कोणतीही व्यक्ती तुम्हाला काढून देईल. तर बघा यात लाईट कलरच भेटतील सुंदर. तर याची रेंज कशी असेल?
हे अडीच पासून स्टार्टिंग आहेत आपल्याकडे, ते तुम्ही घ्याल त्या रेंजमध्ये अठराशे पासून पण आहेत.
ओके, हा म्हणजे वर्क कमी जास्त होईल प्रत्येक साडीनुसार.
हो हो, वर्क आणि कपड्यानुसार त्याची प्राइस असणार.
तर बघा असे सुंदर सुंदर कलर या.
ही आपल्याला येते पाच हजार सहा हजार अशामध्ये.
आज आपण आलो होतो श्री दीपक साडी या शॉपला पनवेलमध्ये. खूप सुंदर सुंदर नवीन व्हरायटीच्या साड्या आलेल्या आहेत. दरवेळेला आपण व्हिडिओ बघतो पण त्यावेळेला नवीन नवीन आपल्याला पाहायला भेटतं. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल, तुम्हाला आवडल्या असतील तर ह्या शॉपला या श्री दीपक साडी पनवेलला. तर ताई तुम्ही खूप छान यावेळेलाही आम्हाला मागच्यासारख्या छान छान साड्या दाखवलेल्या आहेत आणि जो नंबर पत्ता आहे आपण स्क्रीनवर देणारच आहे. तर आता लग्नाचे सीझन चालू होत आहे, तुम्हाला जर अशा छान छान साड्या घ्यायच्या असतील तर या आणि घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.